मेक इन इंडिया सप्ताहाची मुंबईत शानदार सुरुवात. देशाच्या उद्योग क्षेत्राला मिळणार नवी झळाळी. चार लाख कोटींहून अधिक रुपयांची गुंतवणूक अपेक्षित. बॉम्बे आर्ट सोसायटीच्या इमारतीचं पंतप्रधानांच्या हस्ते झालं उद्घाटन. मुख्यमंत्रीही होते उपस्थित. हेडलीच्या साक्षीनं पाकिस्तान आणि I S आयचा बुरखा फाडला, अनेक कटांचा होतोय उलगडा. उत्तर काश्मीरातल्या कुपवाडा इथं दहशतवाद्यांबरोबर चकमक, दोन जवान शहीद, चार दहशतवाद्यांना कंठस्नान. इसिसकडून क्लोरीन आणि इतर विषारी वायूंचा वापर होण्याची शक्यता, सीआयए संचालक जॉन बेन्नन यांची माहिती. बुडीत कर्जाच्या वसुलीसाठी बँकांना विविध उपायांद्वारे अधिक सक्षम करणार, अर्थमंत्री जेटली यांची माहिती. बिहारमध्ये भाजप प्रदेश उपाध्यक्षांची गोळ्या घालून हत्या. बिहारमध्ये पुन्हा जंगलराज सुरू झाल्याची टीका. दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात झालेल्या राष्ट्रविरोधी कृत्यांना देश कदापि माफ करणार नाही, गृहमंत्र्यांचे कडक कारवाईचे संकेत. राष्ट्रीय बचत पत्र आणि भविष्य निर्वाह निधी अर्थात एन एस सी आणि पी पी एफच्या व्याजदरात घट, एप्रिलपासून होणार अंमलबजावणी. झिका विषाणूचा प्रभाव मुंबईत नसला तरी मुंबई महापालिकेनं हाती घेतली एडिस इजिप्ती डासांसाठी विशेष शोध मोहीम. दिल्लीतल्या सर्व सोयींनी सुसज्ज अशा एम्स हॉस्पिटलप्रमाणे मुंबईतल्या जे जे रुग्णालयाचाही करणार कायापालट, वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांचं प्रतिपादन. पालघर ते सिंधुदुर्गपर्यंत सात जिल्ह्यात सी आर झेडमध्ये बांधकाम करण्यास राष्ट्रीय हरित लवादाच्या विभागीय खंडपीठाकडून मनाई. सागरी किनारा सुरक्षेबाबत सर्वंकष धोरण आखा, मुंबई उच्च न्यायालयाकडून राज्य सरकारला सूचना. I N S विराट युद्धनौका नौदलातून निवृत्त होणार, नौकेचं साहसी पर्यटन केंद्रात होणार रूपांतर. मुंबई उपनगरी रेल्वे प्रवासासाठी काढलेलं रिटर्न तिकीट आता फक्त सहा तासांसाठीच ग्राह्य राहणार.
बीसीसीआयनं घातली पाकिस्तानी क्रिकेट पंच रौफ यांच्यावर पाच वर्षांची बंदी. इंग्लंड क्रिकेट बोर्डाच्या अधिकृत सिक्स साइड स्पर्धेत बॅपचाइल्ड क्लबचा संपूर्ण संघ शून्यात बाद.